जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्यांचा निषेधार्थ प्रतिमेला जोडे मारून निषेध. जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्याचे पडसाद आज देखील पाहायला मिळत आहेत. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर श्रीराम प्रभू भक्तांनी आव्हाडांच्या वक्तव्यांचा निषेध करत आव्हाडांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध नोंदवला आहे. आव्हाडाचे राम भक्ताची जाहीर माफी मागावी, अन्यथा त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा इशारा देखील यावेळी रामभक्तांनी दिला आहे. काय म्हणतात रामभक्त महेश धांडे, ऐकूया त्यांच्या.
वंदे छत्रपती शिवाजी महाराज.
3 तारखेला, या महिन्यातील 3 तारखेला पक्षाच्या कार्यक्रमामध्ये मुंब्रा येथील आमदार जितेंद्र आव्हाड यांनी नेहमीप्रमाणे हिंदू देवतांची आणि महापुरुषांची ही नेहमीप्रमाणे आजही त्यांनी काय केलं, एक प्रभू श्रीरामाबद्दल अपशब्द वापरून समस्त भारतातील हिंदूंची आणि प्रभू श्रीरामप्रेमींची एक विडंबना केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही बीडमध्ये त्यांचं आज जोडे मारू आंदोलन केलं आहे. येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही महाराष्ट्रामध्ये करू. जितेंद्र आव्हाड हे महाराष्ट्रातील एका पक्षाचे प्रमुख कार्यकारिणीमध्ये सुद्धा आहेत, ते आमदार पण आहेत. त्यांना हे माहिती आहे, हे प्री प्लॅन करून त्यांनी प्रभू श्रीरामाबद्दल अपशब्द वापरलेला आहे. त्यांना या गोष्टीची सर्व जाणीव आहे की या गोष्टी केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे पडसाद उमटतात, आपलं समाजकार्य चांगलं नाही आहे, आपल्याला कुणी ओळखत नाही आहे, मग जाणीवपूर्वक हिंदू देवतांची विडंबना करणे, महापुरुषांबद्दल अपशब्द वापरणे, या गोष्टी करून ते जाणीवपूर्वक मीडियासमोर येण्यासाठी या गोष्टी करत असतात. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष असो किंवा ते स्वतः असो, आम्ही महाराष्ट्रात त्यांना हिंदूप्रेमी आणि श्रीरामप्रेमी असेच जर विडंबनात्मक ते बोलत राहिले तर त्यांना फिरू देणार नाहीत. एवढाच इशारा त्यांना बीड जिल्हा हिंदूप्रेमी आणि श्रीरामप्रेमीच्या वतीने मी करतो.
तुम्ही आज कसं आंदोलन केलं?
या निषेधात आम्ही बीडमध्ये जोडे मारू आंदोलन केलेलं आहे आणि आम्ही जोपर्यंत ते जाहीर माफी मागत नाही तोपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांना येऊ देणार नाही, हे जाहीर आम्ही आज बीड जिल्ह्याच्या श्रीरामप्रेमीच्या वतीने आम्ही आज कळवतो.